नाशिकसह देशभरात भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कपालेश्वर मंदिरातील दानपेटीतील पैसे काढण्यावरून 2 दिवसापूर्वी गुरव कुटुंबियांमध्ये मंदिराच्या आवारात वाद निर्माण होऊन शिवीगाळ व बाचाबाचीचा प्रकार घडला होता. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने भाविकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर कपालेश्वर ट्रस्टच्या वतीने पत्रकार परिषद घेत या पत्रकार परिषदेत ट्रस्टचे अध्यक्ष अक्षय कलंत्री, सचिव प्रशांत जाधव व विश्वस्त मंडलेश्वर काळे यांनी संयुक्तपणे भूमिका मांडत ही दानपेटी ताब्यात घेण्याची मागणी केली.
गुरुवारी संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे 5 गुरव परिवारांमध्ये झालेल्या वादासंदर्भात आज संस्थांच्या वतीने भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. सदरील प्रकाराची आम्ही संस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भाविकांना झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि हे जे असे प्रकार आहेत हे कोणत्याही परिस्थितीत इथे खपवून घेतले जाणार नाही. इथली शांतता आणि सुव्यवस्था कोणत्याही प्रकारे अबाधित झालेली संस्थांच्या वतीने सहन केले जाणार नाही. या संदर्भात आम्ही माननीय धर्मादाय आयुक्त कार्यालय, त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त कार्यालय येथे या संदर्भात, या घटनेसंदर्भात सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि आत्ताही तातडीने पाठपुरावा केलेला आहे. आणि या सर्व प्रकारांमध्ये यांना आळा घालण्यासाठी अतिशय कठोर आणि कडक स्वरूपाची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आणि यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही हे मी संस्थांच्या वतीने स्पष्ट करू इच्छितो.
सर्वप्रथम मी नाशिक शहरातील व जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांची दिलगिरी व्यक्त करते की कालचा झालेला प्रकार अत्यंत खेददायक आहे. नक्कीच भाविकांच्या मनामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या ठिकाणी जे 5 परिवार देवाची सेवा करतात असे म्हणून देवाच्या दारात आलेलं मोठं दानपेटील दान आपल्या घरी नेतात. काल त्या दानामुळेच मोठा वाद झालेला आहे आणि त्या दानाचं रूपांतर मारामारीत पोहोचलेलं आहे. आपण जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं तर पप्पू गाडे याची जी साली आहे गोस्वामी, त्या महिलेने एका वकिलाचे केस ओढलेले आहेत आणि पप्पू गाडेचा जो मुलगा आहे त्याने बादली घेऊन एका वकिलाला मारायला घेतले आहे. म्हणजे या ठिकाणी नक्कीच गुन्हेगारी प्रवृत्तीला खत घातलं जातंय. पप्पू गाडे आणि त्याचा मुलगा या ठिकाणी एक वर्षापासून आम्ही आल्यापासून दादागिरी करतो आहे. त्यांनी मागच्या वेळेला जे आमचे तत्कालीन अध्यक्ष आहे काळेसाहेब त्यांनाही मारण्याचा या ऑफिसमध्ये येऊन प्रयत्न केला होता. त्या संदर्भात आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. दुसरं, पुन्हा त्यांनी श्रावण मासामध्ये डुप्लिकेट I card संस्थेच्या नावाने छापले होते, त्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. असं गुन्हेगारी प्रवृत्ती करून या ठिकाणून देवाच्या दारात जो येणारा पैसा आहे त्याच्या मार्फत आपला घर प्रपंच चालवणे आणि या ठिकाणी दादागिरी करणे, ट्रस्टचे कर्मचारी असेल त्यांना वेळोवेळी दमदाटी करणे किंवा पैशांचा अपहार करणे या गोष्टीच या ठिकाणी चालवले आहे. बऱ्यापैकी भाविकांना देवापर्यंत दर्शनाला जाऊ दिलं जात नाही.
खूप लोकांना, खूप महिलांना या ठिकाणी अडवलं जातं. मग हे जे भाविक आलेले आहेत हे काही ट्रस्ट कार्यालयात आलेले नाहीत किंवा हे कुठल्या माणसाच्या घरी आले नाहीत. मग तुमचा अधिकार काय आहे की तुम्ही या ठिकाणी आलेल्या भाविकाला देवाच्या दर्शनापासून लांब ठेवणे?
या निमित्ताने असं सांगावं वाटतं की ती जी आतली जी पेटी आहे ती काही कारणामुळे तिथे आत राहून गेली आणि ती गुरव त्याच्यावरती हक्क सांगतात आणि ते 5-6 फॅमिली त्यावरती हक्क आणि मारामारी करतात. ते आपण डोळ्यांनी बघितलेले, काल मोठा प्रकार झाला त्याबद्दल. आणि आमच्या ट्रस्टची जी पेटी ती दांडीच्या बाहेर आहे. ते दांडीच्या पेटीच्या बाहेर जी पेटी, त्या पेटीत पैसेच पडू न देण्याचं त्यांनी विडा उचलले. प्रत्येक वेळी याचे हात धरून धरून लोकांना आतल्या पेटीत टाकता यायचे. आपल्याकडे व्हिडिओ सुद्धा आहेत, पाहिजे असतील तर. आमच्या CCTV अनेक वेळा आले की हातात हात धरून धरून लोकांना आतल्या पेटीत पैसे टाकायला लावतात आणि त्याच्यावर मारामारी पण करतात. तर माझं जनतेला आव्हान आहे, जनरल भक्ताला, की मंदिराकरता जर तुम्ही पैसे टाकता, ट्रस्ट करता पैसे टाकता किंवा देवाकरता पैसे टाकता, पण ते सध्या चुकीच्या जागेवर जातात आणि आपसात मारामारी करतात. त्याचा काय काय वापर होतो, कुठलं रेकॉर्ड आहे, किती अकाउंट आहे, किती इन्कम टॅक्स भरला, हा आता विषय बाजूलाच राहिला. ते आता इथे सगळं होईल, चौकशी चालू आहे त्यांच्या त्याबाबत.
ट्रस्टचे पदाधिकारी संस्थेच्या वतीने मंदिर सभागृहात दोन छोट्या दानपेट्या ठेवण्यात आल्या. त्यात जमा होणारे, संकलित होणाऱ्या पैशाच्या माध्यमातून मंदिर परिसराचं व भाविकांच्या सुविधांसाठी कामे केली जातात. मात्र दुसरीकडे मंदिरात असलेली मोठी दानपेटी गुरव कुटुंबियांनी अनधिकृतपणे ठेवली आहे. मंदिरात येणाऱ्या भाविकांना यात पैसे टाकण्याचा आग्रह केला जातो. मात्र यात आलेल्या पैशाचा नेमका काय उपयोग होतो, आतापर्यंत संकलित झालेल्या पैशांचा हिशोब याबाबत गुरवांकडून कोणतीही माहिती दिली जात नाही. या आर्थिक कारणामुळे वारंवार वाद होत असून भाविकांसमोर होणाऱ्या वादाने नाराजगी व्यक्त केली जात आहे. या दानपेटीबाबत धर्मदाय आयुक्ताकडे तक्रार करण्यात आली आहे. या प्रसंगी अक्षय कलंत्री, सचिव प्रशांत जाधव, विश्वस्त मंडलेश्वर काळे, श्रद्धा दुसाने आदीसह विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.